ये देखो स्पॉटिंग,
थांब ना, पहिले याचं तर करू दे. याचं झालं पहिले. पहिले पैसे पाठवून दे.
मेरा फोटो मत लेना.
हो, ये, मी सांगतो ना तुला. कन्फर्म कर.
ये देखो
हा, हे काय इंजेक्शन?
और एक केस निकला हुआ है सर, ये रबाड़ा का सिमिलर.
कैसे पता चल रहा प्लास्टिक?
पता तो ये इसको अभी बर्तन लाओ, तोड़ो इसका, इसका जो अंदर का छिलका है ना, एकदम कड़क निकलेगा.
पूर्ण प्लास्टिक आहे.
पूर्ण प्लास्टिक है,
घेऊ साहेब, एक तोडून बघायचं.
हा, घेऊ ना प्लेट आण रे.
क्योंकि अंडे का सेम केमिकल है, नीचे करके भर लेता है, फिर वो सेपरेट नहीं होता.
काय बात करतोय यार?
दाखव इंजेक्शन कुठे.
हे काय?
फोडायला काय ते?
थांबा जरा, मी देतो तेच फोडा, विनाकारण कुठलाही फोडा.
हे बघ, हे बघ.
हा स्पॉट आहे.
ताई, तुम्ही या इकडे. हे बघा, हे अंडे आपण खातोय ना, बघा, हे प्लास्टिकचे अंडे आहेत.
ये देखो,
ज्याचं एक होल आहे हे फोडा.
हे बघा, ए स्पून.
इसको डालो. इसका बैलेंस किधर है? जो बैलेंस होता है बैलेंस नहीं है उसमें.
विक्रम, विक्रम.
इसको निकालो, छिलका निकालो.
हे बघा, एक मिनिट. हा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
नॉर्मल में नहीं निकाल सकते.
अरे हो यार,
ओरिजिनल अंडा ला के दिखा.
हे बघ,
आणि कागद बघा किती रफ आहे वाडी साहेब.
हे बघा.
बघा, पूर्ण कागद रफ आहे.
कागदाने
नाही, पण ह्याच्यातून त्यांना फायदा काय अंडेवाल्यांना?
हा फायदा म्हणजे
अरे, एक अंड्याची किंमत जी आहे, हे रोग पसरवण्याचं आहे.
पण अशा आपल्या
ये मैंने 45 अंडा लिया हुआ है. वन
हे करतो, मी बोलतो. एक एक बताव जरा.
इसका बैलेंस होता है, वो बैलेंस नहीं है.
हे शूटिंग कर.
हा, मी करतो, तुम्ही
या ठिकाणी मी प्रभाग समिती अध्यक्ष संजू आधार वाडे.
इसमें थ्रेड होता है ना.
या ठिकाणी मार्केटमध्ये अंडे कशा पद्धतीने येत आहेत ते मी आपल्याला सांगेन की माझे सहकारी आहेत, मित्र माझे, की त्यांनी 45 थॉमसजी ते आता 45 अंडे त्यांनी मार्केटमधून आणले. त्यामध्ये हे सगळं आपल्याला मी दाखवतो. त्यामध्ये हे अंडे तयार कसे होतात मी आपणास सांगेन की या ठिकाणी हे जे अंडा आहे याचं कवर हे बनवलं जातं. त्याच्यामध्ये आपण ह्या ठिकाणी होल बघत आहेत, प्रत्येक अंड्याला आहेत. हे बघा, या ठिकाणी असे होल आहेत की ते याच्यामध्ये इंजेक्शनद्वारे हे लिक्विड त्या ठिकाणी पाठवलं जातं. आणि असे मी आता एक प्रॅक्टिस म्हणून तुम्हाला मी फोडून दाखवतो. एक आम्ही तत्पूर्वी अगोदर फोडलेलं आहे आणि मग आम्ही हे बघा, हे पूर्ण पाणी आहे. हे जे आहे की हे पूर्ण पाणी आहे त्याच्यामध्ये जे निघालेलं आहे आणि हे लिक्विड आहे. आणि याच्यामध्ये आता बघा, मी आपल्याला हे फोडून दाखवतो की हे फोडल्यानंतर हे फार हार्ड आहे आणि हे जे आहे हे ठिकाणी पाणी निघालं आहे सगळं आणि त्याच्यामध्ये हे तयार केलं. आणि हा जो आहे हे जो छिलटा आहे हे बघा ह्या ठिकाणी कसा हा कापडासारखा आहे. हा बिलकुल म्हणजे तयार केलेलं जे आहे त्या पद्धतीनं प्लास्टिक आहे.
प्लास्टिक आहे.
हे प्लास्टिक टोटली प्लास्टिक आहे. हे आपणास या ठिकाणी निदर्शनास येईल. आणि असं ओरिजिनल अंड्यामध्ये कधीही नसतं. हे बघा हे प्लास्टिक आहे.
विक्रम.
हे एवढं आणि ह्या अंड्याचा याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा स्मेल या ठिकाणी येत नाहीये.
बैलेंस नहीं है इसमें,
आणि या ठिकाणी हे बघा हे कुठे हे एका ठिकाणी हे आपण ओरिजिनल अंडा जर केलं तर हे बघा हे लगेच तुटल्यानंतर फुटतं आणि त्याचा बॅलन्स वेगळ्या ठिकाणी जातो.
सफेद सफेद पसरलेलं.
बघा आता हे याला फोडावं लागतंय, म्हणजे याला सुद्धा लिक्विडने हे केलेलं आहे आणि हे ओरिजिनल नसून हे टोटली डुप्लिकेट आहे असं या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे.
पूरा मार्केट है.
त्यामुळे हे जे आहे की अनेक मार्केटमध्ये हा मोठा इश्यू आहे. मी या निमित्तानं माझ्या महिला भगिनींना आणि माझ्या तमाम जनतेला मी सांगेन की याचा वापर आपण कृपया करू नका. याच्यामुळे अनेक रोग आपल्या मुलाबाळांना आणि आपण जो खातो आपले इम्युनिटी पॉवर जास्त असतो, परंतु आपल्या मुलांच्या इम्युनिटी पॉवर कमी असतात. त्याच्यामुळे त्यांना आजार पण लवकर येतं आणि त्याच्यामुळे ते चिडचिडपणा येतो, कॅन्सरचा प्रकार या ठिकाणी उद्भवेल, तो जेवणार नाही आणि त्याच्यामुळे तो लवकरच दगावेल अशी परिस्थिती सुद्धा लहान मुलांमध्ये येणार आहे. त्याच्यामुळे माझ्या सगळ्यांना विनंती, हे बघा हे जेवढेही अंडे आहेत तेवढ्या बऱ्याच अंड्यांमध्ये हे बघा हे होल त्या ठिकाणी आहेत, म्हणजेच प्रत्येक इंजेक्ट केलेले आहेत. हे बघा हे बघा हे क्लिअर कट दिसतं की इंजेक्ट केलेलं आहे. हे असे अनेक अंडे आहेत की या ठिकाणी हे बघा हे होल आहे, हे असे होलचे हे बघा हे बघा हे होल आहेत.